अरे बापरे, हे काय झालं आहे बापरे. चला तर मी तुम्हाला सांगते. मी तर घरी आलेली होती जॉबवरून आणि इथं पिल्लू बघू शकता झोपलेला आहे. तर का बरं झोपलेला आहे, काय कारण आहे मी तुम्हाला सांगते. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर इथे परत पिल्लूला ताप येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. मागे बघू शकता तुम्ही, मागे पण त्याला भरपूर दिवस झाले ताप आलेला होता. तो काही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला नाही आहे. आणि आत्ता ते व्हिडिओ माझ्याकडून कधी एडिट होईल काय होईल काही सांगता येत नाही. आणि हा पण कधी एडिट करून मी तुमच्यासोबत शेअर करेल, पण हा व्हिडिओ मी लवकरात लवकर शेअर करायचा प्रयत्न नक्की करेल. तर इथं त्याला भरपूर असा ताप आलेला होता. जाताना पिल्लूच्या पप्पांनी टोमॅटोची भाजी करून गेले होते आणि चपाती होती, तर त्यांनी ती खाल्ली. मग म्हटलं तू संध्याकाळी जेवण केलं ना तर मग आता तापीचं औषध घेऊन टाक. तरी त्यांना त्याला मागच्या वेळेस जे औषध आणलेलं होतं ताप तापीचं मँगोवालं, तर त्याला म्हटलं ते औषध घे. आणि मग आता इथं त्यांनी जेवण केलेलं असल्यामुळे मग त्याला औषध दिलं. औषध घेतल्यावर पण बघू शकता त्याला एकशे तीन ताप हा आहे. तर हे सारखं ना इन्फेक्शनमुळं होते, कारण की भरपूर दिवस झाले भरपूर प्रमाणात ना म्हणजे ऐकू येतं आहे की सारखं हे आजारी ते आजारी, काही काहींच्या तर डायरेक्ट पांढरा पिशा कमी होते, एवढा कडक ताप येतोय. आणि याला पण दोन तीन वेळेस असं सारखं ताप आलेलं आहे. पण थोडे आर्थिक अडचणी असल्यामुळे ना त्याला नॉर नॉर्मली गोळ्या औषधी देऊन देऊनच तयार करायचं, म्हणजे चांगलं करायचं काम चाललेलं आहे. पण आता काय करावं, परत त्याला थोडंसं ताप वगैरे चालूच झालेला आहे. आता हा ताप कधीच चांगला होईल काय होईल काही सांगता येत नाही आणि माहिती नाही. हा ताप एक दिवसही राहू शकतो, दोन दिवस राहू शकतो, आठ दिवस राहू शकतो. शक्यता तर मला कमीच वाटते की लवकरात लवकर कवर झाला पाहिजे, कारण की शाळाही बुडते. कारण की मागे पंधरा दिवस कंटिन्यू त्याला ताप उलटी होते. कारण की ते पण व्हिडिओ काही मी तुमच्यासोबत शेअर केलेले नाही आहे, म्हणून तुम्हाला काही माहिती नाही आहे. पण ते पण व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. तर इथं पिल्लूला उठवलं, चहा वगैरे केली होती. आणि हे जे काही मी तेल टाकलेलं आहे याला म्हणतात जिंदस तेल. तुमच्या इकडे ह्या तेलाला काय म्हणतात, कारण की हे तेल जर घेतलं ना तर मग मळ उलटी वगैरे बंद होते. त्याला उलटी पण होते, ताप वगैरे आला ना त्याला उलटीचं प्रमाण चालू आहे. मागे दोन वर्षापूर्वी पण तो भरपूर आजारी पडला होता त्यावेळेस, आणि त्यावेळेस थंडी वगैरे होती. आणि ह्यावेळेस पण आता दिवाळीचं वातावरण आलं म्हटलं थंडी वा हे इन्फेक्शन वगैरे होणं चालूच राहतं. कारण मागच्या दोन वर्षापूर्वी पण त्याला ॲडमिटच करावं लागलं होतं. तीन दिवस त्या ॲडमिट होता आणि त्यावेळेस त्याच्या पाठीतलं पाणी पण काढलं होतं, म्हणजे सुई टाकून पाणी काढलं होतं, चेकअपला पाठवलं होतं म्हणजे छत्रपती संभाजीनगरला. तर तो पण व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेला आहे, ज्यांनी कोणी बघितलं नसेल तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्या दिवशी म्हणजे असं सांगते फक्त तुम्हाला.
आणि मग आता इथे त्याला औषध वगैरे दिलं आणि त्याच्यानंतर मी चहा कामावून आली होती तर मी चहा वगैरे घेतला नव्हता, तर चहा वगैरे केला. तर त्याला म्हटलं थोडासा चहा घे, जे औषध घेण्याच्या आधी मी त्याला चहा वगैरे दिला होता. मग त्याने त्या चहा वगैरे घेतला, औषध वगैरे दिलं त्याला. आणि थोडंसं मग म्हटलं खिचडी बनवते मी फिक्कीवाली, त्या तू खा. तर तो म्हणे ठीक आहे म्हणे मम्मी. मग म्हटलं कसं थोडा तोंडाला चव नसते, ताप वगैरे आल्यावर कसं थोडं कडवट तोंड लागतं ना, फक्त त्याला उलट्या वगैरे सुरू नको व्हायला, कारण की उलट्या वगैरे सुरू झाल्या ना अन्न वगैरे पचायला ना थोडा प्रॉब्लेम होतो. म्हणजे लवकर जवळजवळ त्याच्या पंधरा दिवस पोटात अन्न नव्हतं, पंधरा दिवस सारखं त्याला उलटी व्हायची, सारखी उलटी व्हायची, खाल्लं की उलटी, पाणी पिलं की उलटी, काहीही द्या तुम्ही, हलकं द्या, जड द्या, फिक्कं द्या, नुसतं सारखं त्याला उलटी व्हायची, सारखी त्याला उलटी व्हायची. बरं त्यासाठीच मग मला त्याच गोष्टीची का काळजी वाटत होती. दहा ते बारा दिवस होत आहे, बरोबर आहे, दहा ते बारा दिवसच होत आहे त्याला बरं वाटून. आणि परत आता हे तापाचं प्रमाण म्हटल्यावर ना म्हणजे शाळाही बुडते, परत अभ्यासावरही परिणाम होतो. आता परत स्कॉलरशिपचे पेपर वगैरे चालू होणार आहे त्याचे, तर इथे त्याला जिंदस तेल वगैरे टाकून दिलं, म्हटलं त्याच्या उलट्या वगैरे थांबतील आणि त्याला मग तापेचं औषध घ्यायला लावते, म्हणजे थोडं बरं वाटेल. कसं आहे आता इन्फेक्शन म्हटल्यावर ते काही कोणाच्या हातात नाही ना की आपण त्याला आड अडवू शकू, पण झाली तेवढी काळजी तर मी नक्कीच घेत असते, बरोबर आहे. तर हेच सांगायचं होतं की हेच वाटत होतं की तब्येत कधीच कोणाची खराब व्हायला नको, कारण की जस जशी तब्येत खराब होते ना तस तशी माणसाची अवस्था खूप बिकट होते. आणि शिवाय त्याला आता मी जॉब जॉईनिंग केलेलं आहे, ते पण जॉबवर असतात, तर त्याला घरात बघायला पण कोणी नसतं, त्याच्यामुळे मग थोडं चिंता वाटते. त्याला बघणार असलं थोडा खोकला पण आहे, ताप पण आहे आणि म्हणतो उठलं की चक्करसारखं होतं आहे. आता कसं म्हणजे आपण समजू शकतो ना, पण काय करणार, मला ही एकच चिंता वाटते की त्याच्यावर लक्ष द्यायला. आता आपण स्वतः घरात असलो माणूस मॅनेज करतं, मग उगाच मागच्या दोन वर्षापूर्वी त्याला काय काय झालं होतं ना मी त्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. वाटलंच तर त्या व्हिडिओची लिंक मी ह्या व्हिडिओमध्ये टाकेल, तर तुम्ही तो पण व्हिडिओ नक्की बघा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.